नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 10,400 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,095 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 1800 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.